बघा मैत्रिणींनो, आज आपल्याकडे हे ब्लाऊज आलेलं आहे. त्यांचं आयतं ब्लाऊज त्यांनी मागवलेलं आहे आणि सगळ्या टिपा उसवून टाकलेल्या आहेत. हे बघा, ह्या सगळ्या टिपा उसवलेल्या आहेत तरी त्यांना ब्लाऊज होत नाही आहे. तर आपण इथे काय जुगाड करणार आहोत, तर त्यांना ब्लाऊज आपल्याला परत त्यांना घालता येईल असं ब्लाऊज. हे बघा, शेवटच्या टिपा राहिलेल्या आहेत त्यांनी, हे बघा शेवटची टीप राहिलेली आहेत. हे बघा, अगदी त्यांनी उसवून टाकलं तरी त्यांना होत नाही. तर आपण जुगाड काय करणार आहोत, तर इथे पाव मीटर हा कपडा आणलेला आहे, अस्तरचा हा कपडा आणलेला आहे आपण. तर याच्याने आपण त्याचा आता काय करणार आहोत, तर बॅक मागच्या हुकांचा आहे हे ब्लाऊज जे आहे, मागच्या हुकांचं आहे. तर हे हुक आपण इथे आता पॅक करून देणार आहोत. हे हुक इथे पॅक करणार आहोत आणि आपण काय करणार आहोत, पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान येणार आहे. तुमचं सुद्धा असं ब्लाऊज एखादं असेल तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला हे करता येणार आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी बघा, तर हा मागचा भाग आहे, हा मागच्या भागावर आपण इथे टीप टाकून देणार आहोत. इथे मागच्या भागावर आपण एक टीप टाकणार आहोत, पॅक करून देणार आहोत. तर त्याच्या आधी सगळ्यात आधी आपण इथल्या आयपट्टी जी आहे ती काढून टाकणार आहोत. तर ही आयपट्टी आपण इथे काढून टाकलेली आहे. बघा, ही त्यांची आयपट्टी आहे, ही काढून टाकलेली आहे. पूर्ण उसवून टाकणार आहोत आपण हे.
ही पट्टी आपण उसवून टाकलेली आहे बघा. आणि ही हुक सुद्धा, ही हुक तशीच ठेवणार आहोत आपण. ही हुक पट्टी सुद्धा काढून टाकणार आहोत. आपण मागची आय पट्टी आणि हुक पट्टी ती काढून टाकलेली आहे. आपल्याला पॅक करायचं आहे. बघा, आपण ही जी पट्टी आहे तिथली पट्टी, आय पट्टी आणि हुक पट्टी ही काढून टाकलेली आहे. हे बघा, ही आय पट्टी, हुक पट्टी आणि ही आय पट्टी. तर आता आपल्याला ह्या ठिकाणी काय करायचं, हा कापड जो आहे हा बघा, ह्या ठिकाणी आपल्याला हा कापड हा लावायचा आहे. त्याच्यासाठी आपण इथे आधी पिना लावून घेणार आहोत. एक साइड पिन लावून घेणार आहोत, परत दुसरी साइड, म्हणजे इथला जो भाग आहे तो आपण पॅक करणार आहोत. हे बघा, आपण ह्या ठिकाणी शिलाई मारणार आहोत. ह्या ठिकाणी आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आपण इथे डबल शिलाई मारणार आहोत. आपण ही शिलाई मारली, एका बाजूला शिलाई मारली, ही पिन काढून टाकली. आता ही दुसरी शिलाई आपल्याला ह्या ठिकाणी मारायची आहे.
तर आपण हे पॅक केलेलं आहे. हे बघा, हे पॅक करून टाकलेलं आहे या ठिकाणी अशी. तर आपल्याला आता हा जो पुढचा भाग आहे, हा बघा, हा पुढचा भाग इथून आपल्याला कट करायचा आहे पुढे. तर ह्या भागापासून आपण इथे कट करणार आहोत. या ठिकाणी बघा, कट केलेला आहे. त्यांना हे जे त्यांनी जे हे पॅड लावलेले आहेत हे पण नको आहेत त्यांना, ते पण आपण इथे काढून टाकू. हे आपण काढून टाकले. तर आपल्याला आता इथे आयपट्टी आणि हुकपट्टी करायची आहे. तर आपण हा कापड आणलेला आहे, मॅचिंग कपडा घेतला. आधी इथे फोल्ड या ठिकाणी आपण एक इथे आयपट्टी या ठिकाणी आपण आता मारून घेणार आहोत. बघा, ही तयार झालेली आहे आपली आयपट्टी. त्याच्यानंतर इथे आपण हुकपट्टी लावणार आहोत.
बघा, आता आपण इथे हुक लावून देणार आहोत. हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. मागच्या भागाला अशा पद्धतीने. नक्कीच तुम्हाला माझं हे आवडलं असेल तर मस्त असं पुढून हुक आणि त्यांना आता हे ह्या त्या कस्टमरला हे ब्लाऊज होईल. आयतं ब्लाऊजला आपण तयार केलेलं आहे. छान असं अगदी मस्त.